सांगली जिल्ह्याच्या पश्चिमेला असलेले 32 शिराळा हा तालुका नागपंचमीच्या उत्सवासाठी प्रसिद्ध आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. नागपंचमी. नागपंचमी हिंदू कॅलेंडरनुसार श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी ही पूजा केली जाते. तसेच यावर्षी म्हणजेच 2025ला 29 जुलै 2025ला नागपंचमी आलेली आहे. कृष्ण पक्षाला नागपंचमी साजरी करतात. उत्सवाचा एक भाग म्हणून चांदी किंवा दगड किंवा लाकूड किंवा चित्रापासून बनवलेल्या सर्पदेवताला आदरपूर्वक स्थान अभिषेक केला जातो. म्हणजेच बघा, भिंतीवरती सुद्धा आता खेडेगावामध्ये भिंतीवरती नागाचं चित्र काढलं जातं आणि काही काही लोक चित्र काढतात आणि त्याची पूजा मनोभावे करतात. तसेच त्याचा अभिषेकसुद्धा केला जातो. कुटुंबाच्या कल्याणासाठी त्यांच्याकडे आशीर्वाद मागितले जातात. या दिवशी जिवंत नागाची सुद्धा पूजा केली जाते. त्याला दुधाचे नैवेद्य दाखवला जातो. ते पण गारुडी जे असतात ना, गारुडी दाखवतात, म्हणजे नैवेद्य गारुड्यांच्या समवेत नैवेद्य दाखवला. सांगली जिल्ह्याच्या पश्चिमेला असलेले 32 शिराळा हा तालुका नागपंचमीच्या उत्सवासाठी प्रसिद्ध आहे. घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केले जाते. काही काही स्त्रिया वारुळाला सुद्धा जातात नाग पूजन करण्यासाठी, वारुळाचं पूजनसुद्धा करतात. काही काही जण आता शहराच्या ठिकाणी बघा वारुळाला जाता येत नाही तर ते घरीसुद्धा अशा प्रकारे पूजा केली जाते. कारण याच्या पाठीमागे एक कथा आहे. कारण कालिया नावाचा एक नाग होता, त्याचा पराभव करून यमुनेच्या नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले होते. तो दिवस म्हणजेच श्रावण शुद्ध पंचमीचा हा दिवस होता आणि हा दिवस असल्यामुळे नागपंचमी हा दिवस मोठ्या मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नागदेवतेच्या अशा खूप वेगवेगळ्या कथा आहेत आणि त्या कथेमुळेच हा नागपंचमीचा जो सण आहे ना, तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि त्याचबरोबर या दिवशी नागपंचमीच्या दिवशीच भावाचा उपवास त्याच्या आदल्या दिवशी पकडला जातो. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास पकडला जातो. म्हणजेच नागदेवतेला भाऊ मानून त्याची पूजा करणे या गोष्टीसुद्धा आहेत. आणि आपल्या भावासाठी सुद्धा उदंड आयुष्य लाभावं, त्याच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचं संकट यायला नको, अशा गोष्टी केल्या जातात. म्हणजे नागदेवतेला सुद्धा भाऊ म्हटलं जातं आणि त्या भावाकडूनच आपला जो भाऊ असतो त्या भावासाठी सुद्धा आपण चांगल्या गोष्टी मागत असतो. त्याचबरोबर काही काही ठिकाणी सुद्धा बघा, नागपंचमीच्या दिवशीच उपवास पकडला जातो. काय काय जणांच्या इथे आदल्या दिवशी पकडला जातो, काय काय जणांच्या इथे नागपंचमी दिवशीसुद्धा उपवास पकडला जातो. तुमच्याकडे जशी प्रथा असेल, परंपरा असेल त्यानुसार तुम्ही उपवास पकडावा. कारण बघा, प्रत्येक गाव जरी चेंज झालं तरी तिथली भाषा चेंज होते, तिथल्या प्रथा चेंज होतात, या गोष्टी असतात. म्हणून तुमच्या भागामध्ये जसं असेल त्या पद्धतीनं तुम्ही नागपंचमीचा उत्सव साजरा करा. आता याचं सांस्कृतिक महत्त्व जर सांगायला गेलं तर भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारे नागांची पूजा केली जाते. नाग म्हणजे फणाधारी सर्प असतो. कृषी संस्कृतीमध्ये बघा, नागाच्या पूजनाचे महत्त्व विशेष आहे. नाग आणि साप हे शेतीचे रक्षण करते असं म्हटलं जातं. त्यामुळे शेतकरी बांधवांचा मित्र मानला जातो नागदेवतेला. आणि ह्या नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया ह्या नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात असा साजरा करतात. कारण पहिल्या परंपरेनुसार, जुन्या परंपरेनुसार भाऊ हा विवाहित बहिणीला सणाच्या निमित्ताने माहेरी घेऊन जाण्यासाठी आलेला असतो. तर ती जी माहेरवाशीण असते ती माहेर सणासाठी जाते तेव्हा हातावर मेहंदी काढली जाते. ही हौस म्हणून काढली जाते, हौसेसाठी मेहंदी काढली जाते आणि झाडाला झोके वगैरे बांधले जातात, गाणी म्हटली जाते. अशी पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे नागपंचमीच्या दिवशी. खेडेगावामध्ये कुंभार जे असतात ना, ते नागोबा मातीचा म्हणजे चिखलाचा नागोबा बनवून आणतात आणि ते घरोघरी देतात नागोबा. अशी परंपरा आहे, म्हणजे तिकडे प्रथा आहे मातीचे नाग पूजण्याची घरोघरी. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत सांगायचं झालं तर घरच्या घरी जर तुम्हाला नागदेवतेची पूजा करायची झाली किंवा तुम्हाला वारुळाला जाणे शक्य नाही आहे, तुम्ही सिटीमध्ये राहता, शहरामध्ये राहता, तर अशांच्यासाठी बघा घरच्या घरी तुम्ही मांडणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. इथे तांदळाने नागदेवतेचे मी म्हणजे हे केलेले आहेत, तांदळाने शेप बनवलेले आहेत नागाचे. तर नाग जो आहे तो नागिन आणि त्यांची छोटी दोन पिल्ले, त्यांना असे हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यांना असे फुले वगैरे घातलेले आहेत. त्याच्या अगोदर सुरुवातीला तुम्हाला सुपारी दिसते बघा, सुपारीचा गणपती, म्हणजे गणपतीची सुरुवातीला पूजा केलेली आहे आणि त्यानंतर मग नागदेवतेची पूजा केलेली आहे. हा जो फोटो आहे तो नागनरसोबाचं हे चित्र आहे आणि ह्या चित्रामध्ये बघा तीन हराळ्या आणि एक आघाडा अशा प्रकारे ह्याची माळ बनवलेली आहे. म्हणजे हा जो समोर फोटो दिसत आहे ना लावलेला, त्याला नागनरसोबाचं चित्र किंवा फोटो असं म्हणतात. तर ह्या नागनरसोबाची अशा पद्धतीने पूजा केली जाते. त्याच्यामध्ये बघा फणाधारी नागसुद्धा आहे, जिथे जिथे श्रीकृष्ण उभा आहेत. 2 नंबरच्या चित्रामध्ये तुम्हाला दिसून येईल की तिथे जिवते आहे आणि 3 नंबरच्या चित्रामध्ये तुम्हाला बुध आणि बृहस्पती आहेत हे दिसून येईल. या चित्रालाच नागनरसोबा असं म्हटलं जातं. आणि ज्या वेळेला तुम्ही नागाची पूजा करणार आहात, या चित्राची सुद्धा पूजा ज्या वेळेला तुम्ही करणार आहात त्यावेळेला तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, अनंतादी नाग्यंभो महा, अनंतादी नाग्यंभो महा हा मंत्र म्हणायचा आहे. ज्यावेळेला तुम्ही हा मंत्र म्हणाल, जास्तीत जास्त पठण कराल, त्यावेळेला राहू केतूचे दोष आणि कालसर्पदोष तुमचा नाहीसा होण्यास मदत होईल. जर हा मंत्र तुम्हाला अवघड वाटत असेल तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी चालतो. सर्वप्रथम गणपतीची पूजा करून घेतलेली आहे. गणपती बाप्पांची कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेपासूनच केली जाते, म्हणून सुपारीचा गणपती इथे बघा पूजलेला आहे. त्या सुपारीच्या गणपतीला आपण अष्टगंध वगैरे, हळदी कुंकू वगैरे वाहिलेलं आहे, तांदूळ वगैरे, अक्षदा वगैरे वाहिलेले आहेत. त्यानंतर इथे बघा आपण तांदळाच्या साह्याने इथे नागाचे शेप म्हणजे चित्र जे बोलतो शेप ते काढून घेतलेलं आहे. हा नाग, हे नागिन आणि त्याची छोटी छोटी दोन पिल्ले असं काढलेलं आहे. त्यांना हळदी कुंकू वाहिलेलं आहे, अक्षदा वाहिलेली आहे, त्यांना फुलं वाहिलेली आहेत आणि त्यांच्यासाठी नैवेद्य बघा लाह्या ठेवलेल्या आहेत, गुळ आहे आणि फुटाणे जो ठेवलेला आहे हा नैवेद्य ठेवलेला आहे. तुम्ही वाटीमध्ये दूध सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. अशा प्रकारे घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा केलेली आहे. पूजा आपण किती मनोभावे करतो हे महत्त्वाचं आहे आणि आपल्याला नागदेवतेला प्रार्थना करायची आहे. पूजा करून कुटुंबाच्या आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी त्यांच्याकडून आपण आशीर्वाद मागून घ्यायचे आहेत सर्व कुटुंबासाठी. काही ठिकाणी नागाचे जे फोटो असतात ना त्याची पूजा पण करतात, म्हणजे काही काही जणांच्याकडे फोटो असतात. जी पूजा आहे ही याच दिवशी नागपंचमी दिवशीच करायची असते. आता ह्याच्यामध्ये बघा हे तुम्हाला नरसिंह, नाग आणि जीवित्या, काय काय ठिकाणी जीवित्यांची सुद्धा पूजा करण्याची सुरुवात ही शुक्रवारपासूनच केली जाते. श्रावण महिना जेव्हा लागतो ना तेव्हापासूनच केली जाते. आणि खाली तुम्हाला दिसत आहे बुध आणि बृहस्पती आहे. असं हे तुम्हाला हा जो फोटो आहे ना, ज्या वेळेला तुम्ही लाह्या घेतात त्यावेळेला हा लाह्याबरोबर फोटोसुद्धा मिळतो. म्हणजे हे पॅकिंगच असतं असं, जिथं तुम्हाला नागाचे पूजेचं साहित्य वगैरे मिळतं नागोबाचे, किंवा तुम्हाला फुलं वगैरे जिथं मिळतात ना, फुलं फळं वगैरे, तिथं ही लोकं अशा पद्धतीचा हा फोटोसुद्धा तिथं मिळतो. तर तुम्हाला इथे मिळेल हा फोटो पूजनासाठी. आणि ह्याच्यामध्ये लाह्यासुद्धा पॅकबंद असतात.
भरपूर लोक मातीचे सुद्धा नाग विकण्यासाठी बसलेले असतात. तुम्हाला जसं हवं आहे ते पूजनासाठी तुम्ही घेऊन येऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आघाड्याची माळ आणि दुर्वा तुम्हाला दिसत असेल, ही आघाड्याची माळ आहे. ह्याच्यामध्ये दुर्वा 3 आणि आघाडा याचं सुद्धा महत्त्व आहे. आघाड्याची माळ आणि दुर्वा अशा पद्धतीने तुम्ही 5, 7, 9 अशा प्रकारची माळ बनवू शकता तुम्ही. आणि जीवितीची पूजा काही काही ठिकाणी केली जाते, काही काही ठिकाणी नाही करत. तुमच्याकडे कशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करा. अशा पद्धतीने हा साध्या सोप्या पद्धतीनं ही पूजा केलेली आहे. याचं आणि नैवेद्य अजून एक सांगायचं राहिलं, या दिवशी कोणी पूर्वापार चालत आलेली एक आख्यायिका म्हणजे परंपरा म्हणावी लागेल की कोणीही नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये तवा ठेवत नाही. तवा म्हणजेच आपण चपाती भाकरी करण्यासाठी जो तवा ठेवतो तो तवा कोणीही ठेवत नाही. या दिवशी ना चिरायचं नसतं, कापायचं नसतं किंवा म्हणजे दळायचं नसतं, या गोष्टी शक्यतो टाळल्या जातात. तर या दिवशी उकडायचं असतं, त्यामुळे गव्हाची खीर किंवा कानवले हे उकडून असं करतात आणि तोच नैवेद्य दाखवतात आणि ते खातातसुद्धा. अशा प्रकारे ही सेवा जी नागपंचमीच्या दिवशी आहे ती ही सेवा केली जाते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे. मांडणी असं म्हणायला गेलात तर काहीच नाही आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आहे बघा पूजा. काहीच आपल्याला याच्यामध्ये लागत नाही आहे. अगदी आपण किती मनाभावे पूजा करतो हे महत्त्वाचं आहे. श्रावण महिन्यात तर आता प्रत्येक सण प्रत्येक उत्सव आहेतच, पण मनापासून भक्ती करणं हेही तितकं महत्त्वाचं आहे. तर झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.